नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो विषय आहे फक्त मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेसाठीच नाही, तर आज माझा विषय जो आहे महाराष्ट्रातील सर्व महिलांसाठी आहे. ज्या महिलांचा व्यवसाय ऑलरेडी आहे, ज्या महिलांना व्यवसाय सुरू करायचा आहे, अशा महिलांना महत्त्वाचा मुद्दा माझा हा आहे आजचा व्हिडिओ शेअर करण्याचा की आपल्या mahayuti Sarkarला माझी ही हात जोडून विनंती आहे की अशा बऱ्याच महिला आहेत ज्यांना व्यवसाय सुरू करायचा आहे, ज्यांचा व्यवसाय आहे पण त्यांना आपल्या ज्या बँका आहेत त्या कर्ज देत नाहीत लवकर, कारण त्यांच्याकडे कागदपत्र नसतात. व्यवसाय आहे पण कागदपत्र सगळे नसतात, त्या कागदपत्रांची पूर्तता बँकेला या महिला करू शकत नाहीत. तर सरकारकडून अशी कुठली तरी एखादी योजना आणावी जेणेकरून महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून बँकेकडून या महिलांना कर्ज मिळेल आणि यांचा व्यवसाय सुरू होईल आणि ज्यांचा व्यवसाय आहे त्यांना सुद्धा त्या व्यवसायाच्या वाढीसाठी मदत मिळेल. तर तुमचं काय मत आहे मला कमेंटमध्ये अवश्य तुम्ही व्यक्त करू शकता, जेणेकरून आपण तुमच्या या सर्व प्रश्नांच्या उत्तरांवर एक लाईव्ह घेऊन येऊया. आणि माझा आजचा व्हिडिओ सर्व महिलांसाठी आहे, फक्त योजनेसाठी नाही. माझा हा व्हिडिओ सर्व महिलांसाठी आहे, कारण आपला जे चॅनल आहे Manisha Dhumal official हे महिलांच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर आहे. सगळ्यात महत्त्वाचं, महिलांनी आर्थिकरित्या सक्षम व्हावं यासाठी आपण प्रयत्न करत आहोत आणि म्हणूनच आपण मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत काम करत आहोत आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या लाईव्ह असतात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमचं मत काय आहे ह्याच्यावर, हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की सरकारकडून अशी कुठली तरी योजना आली पाहिजे का, जेणेकरून ज्या महिला व्यवसाय करत आहेत किंवा ज्यांना व्यवसाय करण्यासाठी मदत मिळेल नवीन, त्यांच्यासाठी ही योजना एक कार्यक्षम योजना ठरेल. तुमचं मत अवश्य कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि इतर महिलांपर्यंत आपल्या ह्या व्हिडिओला अवश्य शेअर करा. चला तर मग भेटू परत.